शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सध्या कोकण दौऱ्यावर आले होते आणि काल उद्धव ठाकरे हे चिपळूण, राजापूर आणि रत्नागिरी या दौऱ्यावर होते. इथं त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला, आपल्या काही प्रमुख नेत्यांशी भेटीगाठी घेतल्या, तसंच सभा सुद्धा उद्धव ठाकरेंच्या झाल्या आणि या सभेमधून उद्धव ठाकरे यांनी राज्यातल्या भाजप सरकारला किंवा महायुती सरकारला चांगलंच धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं. तसंच शिवसेनेच्या शिंदे गटावर सुद्धा यावेळी उद्धव ठाकरे यांनी निशाणा साधलाय. हा जो कोकण दौरा होता, इथं काल चिपळूण इथं उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली आणि यावेळी त्यांनी भाजप असेल किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे समर्थक शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. लाळ घोटे हे भाजपसोबत गेले आहेत असं म्हणत त्यांनी शिंदे गटावर निशाणा साधला. तर चिपळूणमध्ये धरण फोडणारे खेकडे हे सुद्धा तिकडे गेलेले आहेत असं म्हणत खेकडा हा तिरकाच चालणार, खेकड्यांचं काय करायचं हे जनतेला माहितीच आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे. तसंच त्यांच्याकडे भाड्याची माणसं आहेत, कमळाबाईला आपला पक्ष शिवसेना पक्ष संपवायचा होता आणि 2014 पासून पक्ष फोडण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू होता. मी पक्षप्रमुख नव्हतो तर 2014 साली माझ्या पाठिंब्याची सही का घेतली असा सवालही यावेळी उद्धव ठाकरे यांनी विचारला आहे. शिवसेनेचा जो निकाल आला त्या निकालपत्रावर कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी पुन्हा भाष्य केल्याचं पाहायला मिळत आहे. तर 2019 मध्ये पुन्हा युती जोडण्यासाठी मातोश्रीवर का आला होता असा सवालही त्यांनी विचारला आहे. असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी कुठेतरी घराणेशाहीवर सुद्धा भाष्य केलं, ज्या घराणेशाहीवरून भाजप सातत्याने टीका करताना पाहायला मिळते, विरोधकांवर भाजपकडून टीका केली जाते, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या घराणेशाहीवर वारंवार बोलताना पाहायला मिळतात. त्याच घराणेशाहीवर आता उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सवाल केला आहे. ज्याचा घराण्याचा संबंध नाही तो आम्हाला घराणेशाही सांगतो असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. तसंच यावेळी त्यांनी भाजपवाले हरामखोर आहेत असंही म्हटलेलं आहे. पाहूयात उद्धव ठाकरे यांच्या भाषणातले काही महत्त्वाचे मुद्दे.
गोष्ट बरी झाली की अशा ज्या काही वेळेला संकटासारख्या गोष्टी येतात तेव्हा आपल्या आजूबाजूंचे जी लोक असतात त्यांचे बुरखे फाटतात, खरं कोण आणि खोटं कोण कळतं. सगळं काही देऊन सुद्धा ज्यांची लाळ गळत असते ते मुखवटे गळल्यावरती कळतं. आणि असे सगळे लाळ घोटे हे आज भाजपसोबत गेलेत. इकडे तर चिपळूणमध्ये धरणं फोडणारे खेकडे सगळे एकत्र गेलेत.
बरोबर ना? आता खेकडा म्हटला की खेकडा तो तिरकाच चालणार, पण खेकड्याचं काय करायचं तुम्हाला कल्पना आहे. काय करायचं? अरे सोमवार आहे ना आज, आजच्या दिवस तरी सोडा खेकड्याला. आणि अमावस्या पौर्णिमा कधी आहे बघा, म्हणजे निदान भरलेला तरी असेल. हे जे काय मी तुम्हाला सगळ्यांना भेटतोय त्यामागे राजकारण आहे का? हो आहेच. कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचा जो एक कारभार चाललेला आहे, मी सर्वोच्च न्यायालयात आपण गेलेलो आहोतच, आशा आहे वेळेमध्ये निकाल लागेल, न्याय मिळेल, ही अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाकडनं नाही ठेवली तर आणखीन कोणाकडनं ठेवायची? पण सर्वोच्च न्यायालयाच्या बरोबरीने आपल्या देशामध्ये जे सगळ्यात मोठं न्यायालय ते तुम्ही आहात, जनतेचं न्यायालय. आणि एक गोष्ट.
या सभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही लक्ष्य केल्याचं पाहायला मिळालं. पंतप्रधानांवर उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. चिपळूणशी माझं जवळचं नातं आहे असं म्हणत उद्धव ठाकरे असं म्हणाले की मी कधीही म्हणालो नाही की मेरा चिपळूण से बहुत पुराना रिश्ता है, रिश्ता निभाना वाला चाहिए, बताने वाला नहीं चाहिए असं म्हणत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला लगावला आपल्या या भाषणातून. तसंच उद्धव ठाकरे असंही म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अचानक महाराष्ट्राचं प्रेम का आलं? सिंधुदुर्गात आले ते, पाणबुडी प्रकल्प ते इथला घेऊन गेले, आता शिवनेरीत येणार आहेत, इथून काय घेऊन जाणार काय माहीत असा सवाल केला. तसंच दावोसला ते खाजगी मालमत्ता घेऊन गेले होते असं म्हणत पुन्हा एकदा त्यांनी टोला लगावला. याशिवाय त्यांनी असंही म्हणाले की पंतप्रधानांचं जे अच्छे दिन वाला जी टॅगलाईन वापरली जाते त्यावर सुद्धा उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. आधी सांगितलं अच्छे दिन येणार, आले का असा सवाल केला. तसंच 15 लाख देणार होते, 15 लाख आले का? 2 कोटी रोजगार देणार होते, दिले का? पंतप्रधान स्वनिधी म्हणजे PM care fund असं समजतो असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा या PM निधीवर, या PM care फंडवर सुद्धा त्यांनी भाष्य केलं आणि पंतप्रधानांवर सुद्धा आपल्या या भाषणातून टीका केली. तसंच राज्यातल्या राज्य सरकारवर सुद्धा त्यांनी यावेळी टीका केल्याचं पाहायला मिळालं.